नमस्कार, आपण पाहताय रत्नापूर न्यूज. मुक्तीसंग्राम स्मारकाच्या दर्शनी भागास स्वतंत्र सैनिकाच्या फोटोसह नावाचे फलक लावण्यासाठी पालकमंत्र्यांना स्वतंत्र सैनिक वारसदारांनी दिले निवेदन. पालकमंत्र्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना सकारात्मक कारवाईचे तात्काळ दिले तोंडी आदेश. लातूर प्रतिनिधी, सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस. लातूर शहरातील मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या मराठवाडा मुक्तीसंग्राम स्मारकाच्या दर्शनी भागात मराठवाडा मुक्तीसंग्राम लढ्यातील स्वतंत्र सैनिकाच्या फोटोसह नावाचे फलक लावण्याचे आज बुधवार दिनांक सतरा सप्टेंबर रोजी मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनी लातूर जिल्ह्याचे पालकमंत्री शिवेंद्रसिंग राजे भोसले सह जिल्हाधिकारी यांना स्वतंत्र सैनिकाचे वारसदार नातू दीपक गंगणे यांनी भेट सविस्तर चर्चा करीत निवेदन दिले. लातूर शहरात दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मराठवाडा मुक्ती संग्राम अमृत महोत्सवी दिन सतरा सप्टेंबर रोजी उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी पालकमंत्र्यांशी संवाद साधताना स्वतंत्र सैनिकांचे वारसदार नातू दीपक गंगणे यांनी गेल्या दहा वर्षापासून जिल्हाधिकारी, मनपा आयुक्त यांच्याकडे सतत निवेदनाद्वारे पाठपुरावा करीत जिल्हाधिकारी कार्यालयासमोर अकरा सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी एकदिवसीय धरणे आंदोलन केले असतानाही दिलेल्या निवेदनाचा प्रश्न मार्गी लावत नसल्याने नाराजी व्यक्त करीत आज मराठवाडा मुक्ती संग्राम दिनी पालकमंत्री शिवेंद्रसिंग राजे भोसले यांची भेट घेत मराठवाडा मुक्तीसंग्राम स्मारकाच्या दर्शनी भागात स्वतंत्र सैनिकाच्या फोटोसह नावाचे फलक लावण्यासाठी वारसदाराने फलक देत निवेदन दिले. निवेदन दिले असता लातूर जिल्ह्याचे पालकमंत्री आणि जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे यांना तात्काळ सकारात्मक कारवाई करण्याचे तोंडी आदेश देण्यात आले. यावर जिल्हाधिकारी यांनी दिलेल्या निवेदनावर सकारात्मक कारवाई करणार असल्याचे स्वतंत्र सैनिकाचे वारसदार नातू दीपक गंगणे यांना आश्वासन दिले. यावेळी बाबासाहेब बनसोडे, संजय सुरवसे, चंदू बगडे, नितीन चालकसह इतर नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Ratnapur news, Latur.